मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्र शासन आणि सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येणार. हा उपक्रम दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव येथे पार पाडण्यात येत आहे. केंद्र शासनातर्फे नवीन उपक्रम चालू केला असून हा नवरात्री उत्सव दरम्यान ठेवण्यात आला. भारतामध्ये पन्नास टक्के महिलांमध्ये आजारांचे प्रमाण दिसून येत आहे. हा दृष्टिकोन लक्षात घेता महिला आपले आजार स्पष्टपणे सांगत नाहीत, तर आजार अंगावर न काढता प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना सांगितलं पाहिजे किंवा तज्ज्ञ नर्स असतात त्यांनाही आजाराविषयी माहिती सांगितली पाहिजे. प्रत्येक एक हजार लोकसंख्येमागे एक आशाताई कर्मचारी आहे, त्यांना या आजाराबद्दल माहिती दिली पाहिजे. अशा तऱ्हेने प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान दोन ऑक्टोबर पर्यंत राबवण्यात येत असून या ठिकाणी कोणत्याही आजाराची माहिती संस्थेला कळवून रुग्णावर निदान केले जाणार आहे, अशी माहिती खटाव तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुहास अलुरे, डॉक्टर तुषार खाडे यांनी सांगितली आहे. आरोग्य सहाय्यक भोसले डी एस यांनी माहिती दिली आणि कार्यक्रमाचे आभार मानले. यावेळी सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
सरकारने योजना चालू केली ती सतरा तारखेपासून दोन तारखेपर्यंत आहे, म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसात आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या भागातील महिलांच्या स सशक्तीकरणासाठी आपण त्यामध्ये बी पी शुगरची तपासणी करणार आहे. त्याचबरोबर गरोदर मातांची तपासणी करत आहोत. तर तसेच ई कार्ड वगैरे काढत आहे आपण त्याच्यामध्ये.
आज महिला तपासणीसाठी आलेले आहेत. तर इथं जमण्याचं कारण म्हणजे काय आहे की केंद्र सरकारतर्फे एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. तर या उपक्रमाचं नाव आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि हा उपक्रम राबवला जाणार आहे सतरा तारखे सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत. तर म्हणजे जवळपास नवरात्रीच्या दिवसामध्येच आहे, नवरात्रीच्या दिवसामध्येच ठेवलेला आहे आणि हा महिलांविषयी कार्यक्रम आहे. ही खरंच चांगली बाब आहे. याच्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, कारण आपल्या भारतामध्ये जवळपास पन्नास टक्के महिला ह्या ॲनिमिक असतात. मग ॲनिमिया म्हणजे काय आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या रक्ताचं प्रमाण जे आहे नॉर्मल महिलांमध्ये बारापेक्षा कमी असणे आणि ए एन सी म्हणजेच गरोदर मातांमध्ये अकरापेक्षा कमी असणे याला ॲनिमिया म्हणतात. तर याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये ॲनिमियाची तपासणी करणार आहे, रक्ताच्या सर्व प्रकारच्या तपासण्या करणार आहोत. N C D screening, N C डीमध्ये काय काय येतं तर हायपर टेन्शन येतं म्हणजे बी पी, तुमची शुगर आली आणि बऱ्याच जणांना गरोदरपणामध्ये शुगर वाढलेली असते ती पण चेक करण्यात येते. ह्या सर्व प्रकारच्या तपासण्या आहेत. आता बरेच प्रॉब्लेम असे होतात की महिला आपले जे आजार आहेत त्या स्पष्टपणे सांगत नाही, तर त्या लपवतात, म्हणजे अंगावर काढत असतात. बरेच सारे आजार असतात, तर त्या आजारांना त्यांनी स्वतःहून सांगितलं पाहिजे, डॉक्टरांना सांगितलं पाहिजे. आपल्याकडे तज्ज्ञ सिस्टर असतात, सिस्टरांना सांगितलं पाहिजे. आपल्याकडं प्रत्येक हजार लोकसंख्येमागं एक आपल्या आशाताई आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे. मग ते सांगितल्याच्या नंतर त्यांच्याकडून आपल्यापर्यंत जर त्यांची माहिती पोहोचली तर आपण वरच्या इन्स्टिट्यूटला पाठवून त्यांच्या आजारपणाबाबत जर काही ऑपरेशनची वगैरे व्यवस्था असेल तर आपण तेही करू शकतो. त्यानंतर इम्युनायझेशन, लसीकरणाची पण याच्यामध्ये गोष्ट आहे. तर प्रेग्नन्सीमध्ये टी टी टीचे डोस डोस झाले पाहिजेत, दोन झाले पाहिजेत, त्याचं पण इम्युनायझेशन आहे. तसेच टी बीची स्क्रीनिंग पण आहे. टी बीची स्क्रीनिंग सध्या आपल्याला टी बी मुक्त भारत करायचा असं आपल्या पंतप्रधानांचा नारा आहे. तर टी बीची मोहीम पण या उपक्रमांतर्गत त्यांनी घेतलेली आहे. तसेच ब्लड डोनेशनचे कॅम्प वगैरे घेण्यात येणार येणार आहेत. तर इच्छुक लोकांनी आपल्या आपलं नाव वगैरे नोंदणी करायची आहे. आणि तसे एक काही प्रमाणात संख्या झाल्याच्या नंतर आपण एक ब्लड डोनेशनचा सुद्धा कॅम्प घेणार आहोत. तर ह्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत आपल्याला एवढे उपक्रम राबवायचे आहेत.
पंचायत राजचा तिथंही आपला कार्यक्रम तिथं त्या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. तिथं सुद्धा एक कार्ड वगैरे काढण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आयुष्यमान कार्ड काढून आपण देतोय. तिथून आपण तिथल्यासुद्धा महिला इकडे पाठवतोय, त्या शिबिरातून इथं महिला पाठवतोय आणि आपण इथं सांगतोय की स्वस्थ नारी सशक्त परिवार. तर आमचे आदरणीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खाडे सर व डॉक्टर आलोरे सर, तसेच आमच्या I C T सीच्या मॅडम, तसेच महिला बचत गटाच्या madam, supervisor supervisor I C T C supervisor madam, तसंच गटप्रवर्तक आणि आमच्या आशाताई आणि सर्व माता भगिनी, आपण सर्वांनी आपल्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि जसं सरांनी सांगितलं की ब्लड डोनेशनचा कॅम्प आम्ही आयोजित करणार आहे. ज्यांना स्वइच्छेने नावं द्यायची असतील त्यांनी आपल्या आशाताईंकडे नावं द्या. आपण इथं कॅम्प घेणार आहे, त्यावेळेस ते आपण ते डोनरचा कॅम्प घेऊन आपण तुम्हाला बोलवलं जाईल. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे महिला मंडळी, आता तिकडे पुरुष मंडळी पण बाहेर आहेत. खरं जागा आपल्याला हॉल कमी असल्यामुळं आपल्याला इथं ह्या ठिकाणी जागा अपुरी असल्यामुळं आपल्याला बसता आलं नाही. तर पुरुष मंडळी पण बाहेर आहेत, कारण आपल्याला त्यांचा पण टी बी मुक्त तो कार्यक्रम घ्यायचा आहे, तो पण आपण एन सी डी मार्फत आपण तो घेतोय तो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.